राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्यातर्फे दहावी आणि बारावी उत्तीर्ण विद्यार्थी यांचा गुणगौरव सोहळा रविवार दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी काटदरे हॉल, बदलापूर पूर्व येथे साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात असलेल्या विविध प्रकारच्या स्पर्धा यावर मात कशी करता येईल याबाबत मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी उत्तम मार्गदर्शन केले आणि स्वतःचे काही अनुभवसुद्धा विद्यार्थ्यांसमोर शेअर केले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला.
निश्चितपणे बदलापूर शहरातील दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करणं, त्यांचं कौतुक करणं ही खरोखर एक आनंदाची बाब आहे. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्यातर्फे आज आम्ही बदलापूर शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करतो.
कुमार उर्मी नेहा गणेश पाटील
बाहेर धोधो पाऊस पडत असताना देखील मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची या ठिकाणी उपस्थिती आहे आणि त्यांचं कौतुक करायला या ठिकाणी अनेक मान्यवर या बदलापूर शहरामध्ये आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांचा सत्कार करणं, कौतुक करणं आणि त्यांना त्यांच्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारची वाटचाल करण्याकरता आणि त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होतं.
जोरदार स्वागत. नेहा गणेश पाटील, नेहा गणेश पाटील
आज बदलापूर शहरातील अनेक विद्यार्थी व्यासपीठावरील युपीएससी आणि एमपीएससीच्या परीक्षांमध्ये यशस्वी झालेले मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
स्वराली राजेश, स्वराली राजेश हे प्रमाणपत्र दुहेरी झालेलं आहे.
त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन बदलापूर शहरात देखील अनेक तरुण विविध क्षेत्रात करिअर करतील, विशेषतः युपीएससी एमपीएससीच्या माध्यमातून करिअर करतील आणि बदलापूर शहराचं नाव उज्ज्वल करतील, अशा प्रकारची आमची भावना आहे.
नारायण शेवाळे, शेवाळे,
आज बदलापूरचे नगरसेवक माननीय श्री शैलेश वडनेरे साहेब यांच्या उपक्रमातून हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याचा निश्चितपणे मुलांना फायदा होणार आहे.
संजय राव, प्रवाहाची घंटा
फायदा त्यांनी फक्त त्यांचा सत्कारच नाही पण त्यांना जे पुढचं मार्गदर्शन केलंय, कारण दहावी बारावी नंतर काय करायचं हा खूप मोठा एक प्रश्न मुलांसमोर आणि पालकांसमोर असतो.
विशाल मनोहर राव, दिगंबर संजय तांबडे, दिगंबर संजय सांगळे,
आणि आज जे मान्यवर उपस्थित होते त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांना नक्कीच त्याचा फायदा झाला असेल आणि त्याचा उपयोग ते आपल्या भावी आयुष्यासाठी करतील अशी मला.
दिगंबर जय कुमार यश तुळशीराम,
अ, श्री वडनेर साहेबांनी जो काय आजचा हा उपक्रम आयोजित केला होता की दहावी आणि बारावीच्या जे गुणवंत आहेत त्यांचा अ, सत्कार सोहळा, कारण अ, विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा दहावी आणि बारावीचा टप्पा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर त्याच्या आयुष्याला एक कलाटणी मिळत असते की नेमकं आपण काय निवडतोय, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात काय बदल होणार आहे.
कुमारी नंदी उमेश सांगळे, हो यशवंत हो हो. कुमारी कुमारी कुमार
तर अशा वेळेला अ, सरांनी आम्हाला निमंत्रित केलं. आता आम्ही या सर्व प्रवासातून गेलेलो आहोत, स्पर्धा परीक्षेच्या एकूण प्र-, प्रवासात आम्ही अ, गेलेलो आहोत, त्यातून आम्ही यश मिळवलेलं आहे. तर एक आमच्या यशाचा एक अ, श-, अ, शॉर्टमध्ये त्यांना, अ, एक आमचं स्वतःची माहिती सांगणं आणि त्यातून जर त्यांना काही जर, अ, मोटिवेशन मिळणार असेल तर ते आमच्यासाठी खूप च-, अभिमानाची गोष्ट आहे.
कुमारी पलक रामचंद्र काळे
आणि तोच प्रयत्न आम्ही केला की भविष्यात फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर जे काही करिअरची वेगवेगळी क्षेत्र आहेत त्यांच्याबद्दलही त्यांना काही माहिती व्हावी आणि आपापल्या क्षेत्रात ज्या ज्या आपण ते निवडतील क्षेत्र त्या त्या क्षेत्रामध्ये त्यांनी यशस्वी व्हावं हीच आमची भावना आहे आणि त्याबद्दलच आम्ही, अ, सर्वांना याबद्दल शुभेच्छा दिलेल्या आहेत.
कुमारी कुमारी कुमार हेतल संजय टेंबे, म्हणजे
मी मुलांना माझा अनुभव शेअर केलेलाच आहे आणि त्यांना हेही मार्गदर्शन केलेलं आहे की त्यांनी या क्षेत्रामध्ये येऊन योग्य निर्णय घ्यावा, पुढची माहिती घ्यावी, त्यानुसार पुढचा निर्णय घ्यावा आणि एखादा एखादा येऊन आपलं मार्गदर्शन करून जातं, त्याने एकदम प्रभावित न होता पूर्ण क्षेत्राची माहिती काढून योग्य निर्णय घेऊनच पुढचा निर्णय घ्यावा असं सांगण्यात आलेलं आहे.
तेळवणे, नमन कैलास तेळवणे, भरत तुला नमन. गुणवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो. वैभवी दीपक चौधरी, वैभवी दीपक चौधरी.
अशाच प्रकारच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या बातम्या आपल्याला पाहायच्या असतील तर कमेंट्समध्ये यस असे टाईप करा. तसेच चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.